संपूर्ण देशाचं ज्या लोकसभेच्या सीटकडे लक्ष लागलेलं आहे ते बारामतीची लोकसभेची सीट. या लोकसभा सीटमध्ये सुप्रियाताई सुळे विरुद्ध सुनेत्राताई पवार अशी लढत होणार आहे. नक्की जनतेच्या मनात काय आहे? आपल्यासोबत या विषयावर चर्चा करण्यासाठी सोमेश्वरचे संचालक अभिजित भैया काकडे आहेत. भैया नमस्ते, M News मराठीमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आता आपण बघताय एकाच घरातून दोन उमेदवार म्हटलं तर खरं तर वागू ठरणार नाही. जनता बघताना असं बघते की सुप्रियाताई विरुद्ध सुनेत्राताई, पण खरं जर बघितलं तर लढत शरद पवार साहेब विरुद्ध अजितदादा पवार अशीच लढत दिसते. काय वाटतं तुम्हाला?
मी त्या नजरेने मी बघत नाही. हे त्यांचे वैयक्तिक काय असन, साहेबांचं का साहेबांनी निर्णय घेतला असन किंवा दादांनी काय निर्णय घेतला आहे, हे दादांनी त्यांच्या वारंवार त्यांच्या भाषणातून आणि लोकांच्या समोर त्याचं ते उत्तर दिलेलं आहे त्याबद्दल. तर मी माझा दृष्टिकोन असा आहे की मी तसं म्हणत नाही की साहेब विरुद्ध दादा ही लढत अशी नसून ही लढत आज जर आपल्या तालुक्याचा जर विकास करायचा असेल आणि ही जी निवडणूक आहे ही विकासाच्या वरूनच ही निवडणूक आहे असं वैयक्तिक हे मला वाटतं.
गेल्या अनेक वर्षापासून सुप्रियाताई सुळे या बारामती लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत, त्यांच्या माध्यमातून देखील विकास झालेलाच आहे की?
आता मागच्या पंचवार्षिकला या निंबूत गावाने सुप्रियाताईंना भरभरून मतदान दिलेलं आहे. माझ्या अंदाजे जवळजवळ 90%च्या आसपास मतदान सुप्रियाताईंना दिलेले आहे. तेही दादांच्या सांगण्यावरूनच ह्या गावांनी किंवा तालुक्यानी हे भरभरून मतदान दिलेलं आहे सुप्रियाताईंना. आज म्हणजे असं मनापासून विचारलं तर असं नव्हतं व्हायला पाहिजेत, हे कुटुंब एकच राहावं अशी सर्वसामान्य जनतेची भावना आहे आणि आमची तशीच भावना आहे. पण आता दुर्दैवाने हे वेगळे वेगळे लढतेत आहेत. तुम्ही म्हणता ताईंनी विकास केला नाही का, तर केला, पण आज असं आहे की जे काय नेतृत्व आज इथलं जे काय आहे की सर्वसामान्यांचे जे काय प्रश्न असतात काय असतात ते आपल्याला रविवारी तुम्ही कुठल्याही रविवारी बारामतीमध्ये गेला तर तुम्ही तिथं दादांच्या समोर तुम्ही तुमचे प्रश्न मांडले तर तिथं ते लगेच त्याचं निवारण होतं, त्याचे ते प्रश्नही सुटतात. आता सर्वसामान्यांना हाच विषय आहे की ताईंनी विकास केला का, केला असं ना, आमचं काय त्याच्याबद्दल काय मोठी लोक आहेत. आणि इथं माझी एक नम्र विनंती आहे, एक ह्याच्या हिशोबानेच मला एक सगळ्याच कार्यकर्त्यांना सांगायचं की आपण कोणी एवढे मोठे नाही आहेत की कोणावरती ही टीका करणे आणि हे आपलं जे दादांनी सांगितलंय, आपलं काम आहे लोकांपुढे जो काय आपण आतापर्यंत जे काय दादांच्या माध्यमातून जो विकास झाला आहे हा आपल्याला पोचवायचा आहे. कोणावरती टीका टीका टिप्पणी करणं हे आपल्याला शोभत नाही, आपण करू नये. आज जे लोकांना जे काय आपल्याला मनापासून जिंकायचं असेल तर त्यांना प्रेमाने जिंकावं. दादांनी जी काय कामं केली, दादा जो काय वेळ देतात त्याच्यावरनं जिंकावं, असं माझी भूमिका, माझी वैयक्तिक भूमिका आहे.
आता आपण निंबूत व निंबूत परिसरातील अनेक गावांमध्ये प्रचार दौरा करताना दिसत आहे, तर प्रचार दौऱ्याच्या दरम्यान लोकांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत?
नाही, लोकांच्या मी तुम्हाला सांगितलं असंच आहे की हे दुर्दैवाने हे व्हायला नव्हतं पाहिजे, पण ठीक आहे, आता जे झाले त्याला सामोरे जाणं सगळ्यांनीच आता गरजेचं आहे. आणि सुनेत्रा वहिनींच्या मागे का जायचं, तर दादा आमदार, उद्या वहिनी खासदार, तर तुम्हाला ही दोघंही लोक इझिली अप्रोचेबल आहेत. तुम्ही यांना फोन केला, आता दादांचं आणि माझी ओळख तर आत्ता आत्ता झाली 3-1 वर्षात, पण मी वहिनींना, मी वैयक्तिक वहिनी मला फार 7-8 वर्ष झाली ओळखतात. आणि तुम्ही जेव्हा वहिनींच्या जवळ जाता तेव्हा ती व्यक्ती तुम्हाला कळेल. त्यामुळे तुम्ही आज त्यांच्याबद्दल की त्या भेटतील का नाही किंवा त्यांचा संपर्कच नाही असं तुम्ही असे निष्कर्ष काढू शकत नाही. तुम्ही जेव्हा त्या व्यक्तीच्या जवळ जाता, तुम्ही त्यांना काम सांगता, ते काम होतंय का नाही हे बघितल्यानंतर तुम्हाला त्यांचं, तुम्ही त्यांच्यावरचं ओपिनियन काढावं असं वाटतं.
जनतेच्या मनातील एक बऱ्यापैकी सोशल मीडियाच्या माध्यमातून असं चर्चासत्र दिसतंय की काही लोकांचा दादांवरती राग नसून जे दादांसोबत जे काही पुढारी नेते मंडळी आहेत त्यांच्याबद्दल सामान्य जनतेच्या मनात एक मोठ्या प्रमाणात आक्रोश दिसतोय, तर त्याचा कुठेतरी ह्या लोकसभेच्या वोटिंगवरती परिणाम होईल असं तुम्हाला वाटतं?
आता आम्हीही फिरतो बाहेर, आम्हालाही लोक थोडंसं सांगतात. आम्ही काय आता एवढा मोठा काय पुढारी नाहीये. दादांच्या माध्यमातून मीही एक कारखान्यावरती दादांच्या मला योग्य चान्स दिला, त्यामुळे मी आज एका सोमेश्वर सहकारी कारखान्यात मी आज डायरेक्ट पदावरती मी काम करत आहे. नक्कीच लोकांच्या बोलण्यात येत आहे की काही ठराविक असे सगळे पुढाऱ्यांच्यावरती नाहीये, पण काही लोकांचे लोक नावं घेऊन सांगतात की आमचा राग दादांवरती नसून काही पुढाऱ्यांवरती आहे. तर मला एक लोकांना सांगू असं वाटतं मनापासून की हे जे इलेक्शन आहे हे दादांचं इलेक्शन आहे, हे तुमचं ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती नाही आहे. आपल्याला एका खासदारकीचं इलेक्शन लढवतोय आपण आणि आपल्याला खासदार म्हणून तिथं दादांच्या विचाराचा माणूस तिथे पाठवायचा आहे. तर दादा अशी व्यक्ती आहे की त्यांनी जर तुम्ही त्यांच्यापर्यंत जर व्यवस्थित तुमचं जर मत मांडलं तर कोणीही असून द्या ते, त्याच्यावरती 100% दादा त्याच्यावरती न्याय देतात.
आणि मला असं वाटतं की हे आत्ता थोडेसे आपले हेवे दावे बाजूला ठेवून तुमचं काय असेल, ज्यांनी त्यांनी आपापलं मत दादांपुढे मांडावं. आणि म्हणजे मला 100% जेवढं काय मी थोडंफार ओळखतो दादांना, मी फार काय मोठा हे नाहीये, पण मी काय दादांना ओळखतो आणि जे सगळ्यांनाच माहिती आहे, ह्याच्यावरती 100% हे इलेक्शन झालं की दादा त्याच्यावरती विचार करून 100% ह्यातनं मार्ग काढला जाईल. योग्य ते लोकांवरती जे काय चुकले असतील काय त्यांच्यावरती योग्य ते शासन दादा त्यांना देतील असं मला मनापासून वाटतं, कारण ती व्यक्ती न्याय देणारी आहे आणि काम करणारी आहे.
आताच आपण उल्लेख केला की आपण सोमेश्वर कारखान्याचे संचालक आहात. त्या कारखान्याला अनुसरून एक प्रश्न आहे माझा की आता सोमेश्वरचं जवळपास 14 लाख प्लस क्रशिंग झालं, ही खरं तर अभिमानाची गोष्ट आहे. मात्र त्यावेळेस कुठंतरी सभासदांच्या ऊसतोडीवरती त्याचा एक मोठ्या प्रमाणात परिणाम झाल्याचं दिसून येतंय. तो एक आक्रोश आहे सभासदांमध्ये, त्या आक्रोशाचा परिणाम लोकसभेच्या वोटिंगवरती होऊ शकतो का, असं काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
आता सोमेश्वर कारखाना हा राज्यामध्ये दुसऱ्या तिसऱ्या क्रमांकावरती येतो की जो अतिशय चांगला कारखाना आहे. आत्ता 2002 पासून आत्तापर्यंत जवळजवळ 19 हे झालेले आहेत. 11 पासून 2011-12 पासून ते आत्ता ह्याच्यापर्यंत जवळजवळ 19 प्रोग्राम हार्वेस्ट हे झालेले आहेत. त्यापैकी जवळजवळ 11 प्रोग्राम हे 200 दिवसाच्या पेक्षा जास्त आपले गेलेले आहेत. की एक कारखान्यावरती माहिती घेत असताना एक आमच्या असंही बघितलं आम्ही ते लिस्टमध्ये, ह्यामध्ये एक सीझन असा होता की तो जुलैपर्यंत चाललेला. हा लेट होतंय का तर झाले, आम्ही काय नाही म्हणत नाही, पण शेवटी नो केन करून जर तुम्ही जेवढं गाळप करतान तेवढा कारखान्याचा फायदा असतो, तेवढा कारखान्याला पुढे सभासदाला भाव देता येतो. तुमचं ज्या वेळेला कमीत कमी क्रशिंग होतं त्यावेळेला जे काय ओव्हरहेड्स असतात किंवा नो केन होतं काय, तर त्याला कारखान्याचं आर्थिक नुकसान आहे आणि हे आर्थिक नुकसान हे आपल्या फायनल बिलामधनं होतं. तर 20 तारखेपर्यंत पूर्ण गाळप आपलं कारखान्याचं संपेन असं चित्र आहे. 18 ते 20 तारखेच्या आसपास हे संपेन. तर थोडा गेटकेन आणणं गरजेचं होतं. तर ज्या वेळेला कारखाना चालू झाला त्यावेळेला ह्याच्या आधीचं जे काय आपलं ॲव्हरेज आहे ते कारखान्यातलं ॲव्हरेज जे आहे पर एकरी हे 38 टनाच्या आसपासचं आहे, 36-38 टनाच्या आसपास आहे एकरी ॲव्हरेज, टोटल ॲव्हरेज सगळ्या गळप ह्याच्यामधलं. तर ह्या वेळेला आपण गेटकेन आणला तर ते नंतर जेव्हा चालू केलं आणि नंतर ते लक्षात आलं की टोटल आपलं जे ॲव्हरेज आहे आता हे ते जवळजवळ 42-44 टनापर्यंत गेलेलं आहे. त्याच्यामुळं थोडंसं जरा नियोजन फसलं असावं नसावं, आता जो तो आपापला तर्क काढतो.
ठीक आहे, फसला असं असन, पण शेवटी जो काय एप्रिल, मार्च, एप्रिल, मे पर्यंत चालायचे कारखाने, ते ह्या वेळेला आपलं एप्रिलमध्ये 20 तारखेच्या आसपास संपन. कारखाना 10-15 दिवस लेट झाला. पावसाचीही अडचण होती. पाऊस जर असला असता तर हा एवढा प्रश्न उद्भवला नसता, पण ह्याच्या नेचरच्या समोर तुम्ही कोणी काही करू शकत नाही.
याचा परिणाम कुठं वोटिंगवरती होईल असं वाटतं का तुम्हाला?
आता लोक त्याचं हे करतात आहेत, पण मला वाटत नाही की 3000 रुपये हा आपण 15 दिवसाला जे काय हे असतं, सोमेश्वर हा एकच कारखाना आहे की तुमचा ऊस आल्यानंतर 15व्या दिवसाला तुमचं पेमेंट होतं आणि गॅरंटेड होतं. बाकीचे कारखाने तुम्हाला 3100 सांगतात, पण ते तुम्हाला 3-2 महिनेही लोक काही कारखान्यांनी पैसे दिले नाहीयेत. तर लोकांनाही माहिती आहे की हा कारखाना दिवाळीला पण आपला उच्चांकित रेट असणार आहे. हे जी मी तुम्हाला एक डायरेक्टर म्हणून आमच्या डायरेक्टर बॉडीच्या वतीने मी एक गवाही देतो तुम्हाला की उच्चांकित रेट असणार आहे. आणि थोडंफार काय लेट झालं असेल, फार काय लेट झालं नाही, पण 15 दिवस कारखाना लेट चालू झाल्यामुळंही हे 15 दिवस हे झाले, नाही तर 15 दिवस आधीच आपला कारखाना बंद झाला असता.
धन्यवाद.